सगळ्या खुड झाल्या आता.
सगळ्या खूड झाल्या ती. तेव्हा तिथं आहे त्या खूड झालेल्या, नाही तर रोजचं दहा बारा अंडे होते.
कोंबड्या विकताव का तुम्ही का नाही?
नाही नाही, कोंबडी
माझं यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूबला हे पोल्ट्री फार्मचे आणि ह्याचे पण करतो आम्ही व्हिडिओ.
वाया एक सापडलो वा. एक सापडलो. ते जे कुठंच होत
घोळ झाला, लई घोळ झाला राव.
हे कुण्या तरी कोंबडीने दिलेलं आहे. बारकच आहे की अंडे?
हम्म, पटाट्याने दिले असेल. वर बघा काका, वर बघा, तिथं असतील बघा, तिथं कोंबडी तीन बसल्या.
कोंबडी आहे, फुल आहे.
शोधा, पाच सहा तरी द्या आता, काय करा, पाच सहा मिळाले तर बघा.
हा
आलेत की काका. हम्म. हे पिल्ल्यांसाठी केले का इकडं सेक्शन?
हा
किती आहेत कोंबड्या आपल्याकडं?
आहे का तीस पस्तीस.
होय, खुडलंही दिसायला आता.
हम्म. नाही नाही तर हो.
अवघड झाला यार.
दहा एक कोंबड्या तर खुडच आहे का?
मस्त बसल्या ते किचन आता आणि एक.
हा एक अंडा सापडले बघा फक्त. नाही नाही, सगळ्या खुड झाल्या तर काय होय?
हो, जास्त खूट दिसायला आता.
नाही काय आता.
हम्म. हम्म.
हा.
मरल मरल. चारच आहेत का? कोंबडा विकला नाही का ते पांढरा?
नाही
दररोज ह्याच्यावरच राहते वाटतं ना? किती आहेत आपल्याकडे सगळ्या मिळून कोंबड्या?
सगळे मिळून एक शंभर दीडशे एक लहान मोठे.
सगळे मिळून?
हो.
पण एवढे दिसता गेलेत की म्हणजे काय मधी वगैरे आहेत का?
मध्ये काही खुराळ्यामध्ये आहेत, काही पिल्याचे आहेत,
हां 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 हां
काही कोंबडे अंड्यावरले आहेत.
हां अच्छा.
कोंबडी चांगली दिसायला ही जरा.
हम्म. आणि हे जे आहे ते टोटल घरचाच माल आहे, घरी आपण अंड्यामधून काढलेले.
हां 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 हां
सुरुवातीला आणले होते पन्नास साठ, ते विकून मोकळे करून टाकले.
हां हां हां. हो का?
हम्म.
ते विकल्या का
हो, ते विकून आता हे राहिलेले घरचेच आहेत सगळे.
सगळ्या का?
हम्म.
हे एकत्र कोंडवल्यामुळे त्यांचे हे काढलेत का म्हणतो, पंख वगैरे काढलेत ना जास्त कोंडवल्यामुळे.
हा, केस हो.
दुपारी वगैरे कोंडवता का?
हो, त्यांचा टाईमच बघा, सकाळी एक दोन तीन तास राहते मोकळे आणि नंतर
हम्म, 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 हम्म. हम्म.
सकाळी तीन तास, दुपारून तीन तास, एरी टाइम शे शेडमध्येच.
सहा तास एरवी सहा शेडमध्ये.
हम्म.
तुम्ही ज्यावेळेस असता इथं त्यावेळेस सोडता.
हो. हे बाहेर हां, पिल्ल्याच्या मध्ये आता ते कोंडून टाकले का, आता हे मध्ये गेले की खुराड्यात जातात ऑटोमॅटिक.
पिल्ल्याच्या वगैरे मध्ये आहेत का? अच्छा. हम्म, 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 हम्म. मस्त आहे की. सगळ्या गावरान दिसायला आता.
टोटल गावरान आहे.
हम्म.
आणि खास करून आपण स्वतः पिल्ले काढलेले आहेत घरच्या घरी.
घरच्या घरी ना? हम्म, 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 हम्म. कसा कोंबडा वगैरे द्यायचा म्हणलं तर
हे असं आपला
किती रुपयाला
आता त्याच्या ह्याच्यानुसार आहे, किलो प्रमाणे.
किलो प्रमाणे?
हा.
म्हणजे एक किलोचा जर असला, दोन दीड किलोचा, दोन किलोचा असला तर
दोन किलोचा हजार रुपये,
एक हजार का? आणि कोंबडी?
कोंबडी सहाशे सातशे रुपये,
अच्छा. आणि अंड?
पंधरा रुपयाला एक.
हो ना, फायदाच फायदा आहे.
हम्म. <laughs>
<laughs> भरपूर साऱ्या कोंबड्या असल्या फ्री रेंजमध्येच ना. बाकी त्यांना अरे
हम्म. ते असं पंख निघून जातात त्यांचे.
हां, मारून मारून हे करायचं. ह्यांना औषध वगैरे काय?
हम्म. औषध आपलं हे कॅल्शियम,
हां,
त्याच्यामध्ये आपण हे देता,
कॅल्शियमचं जर औषध कंटिन्यू पाजवलं ना तर ते पंख वगैरे तोडायचं प्रमाण कमी होते त्यांचं.
ते पण कमी होतं आणि होईल तेवढं फास्ट अंड्याला येते आपली पटडी.
हां, कोंबडी. हां हां हां, बरोबर.
हम्म. आता हे जे बारीक लहान लहान पिले आहेत ते होईल तेवढं फास्ट अंड्यावर येतात.
हम्म, हम्म, हम्म. हो का? पण तरी पण गावरान कोंबडीला सहा महिने तर लागतात की सहज.
हो, आता कसं कोंबडी अंड हे पिल्ले काढल्यानंतर कि किमान दोन महिने तरी पिल्लं सोडून द्यायला लागतात आणि तिथून एक महिनाभराचा कालावधी अंड्यावर येण्यासाठी.
हम्म, हम्म. हां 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 हां. हो का?
हम्म. आता हे लेटेस्टमध्ये सोडलेले आहे कोंबडीने पिल्ले, हे छोटे पिल्ले पलीकडे.
हे हे छोटे पिल्ले ना? हां हां, पण त्यांना वेळ लागेल की. ही किती महिन्याची पिल्ले आहेत छोटे छोटे?
आता हे चाळीस पंचेचाळीस दिवसाचे आहेत.
हो का? म्हणजे दीड महिन्याच्या.
हो.
दीड महिन्यामध्ये सोडली कोंबडी ना?
हो,
आणि बऱ्यापैकी मोठे दिसत आहेत की कोंबडे.
बऱ्यापैकी.
चित्र एवढा दिसला तर.
हम्म.
होय की.
आता ह्यांना कधी कोंडवायचं?
झाला आता टाइम, ते मध्ये जायच्याच मार्गाला आहे.
हम्म.
हम्म?
एकदा कोंडून मग घरी जायचं.
हो, कोंडून मग आपला दुधाचा व्यवसाय, दूध काढणे, जाणे.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर आहे.
ते म्हणजे आपल्याला अरे हम्म.
शेण असल्यामुळे जास्त फायदाच आहे तुम्हाला, उकंडा असल्यामुळे. ती कोंबडी छान वाटली बघा, मस्त आहे कलरला पण आणि खायला जास्त दिसायला.
हम्म.
म्हणजे जास्त जे खाणारी कोंबडी अंडी बी जास्त देते बरं का, म्हणजे माझ्या अनुभवावरून तर मी सांगालो.
कसं कसं पाहिलं?
नाही, माझ्याकडं आहे की एक पांढरी कोंबडी आहे, अं, ती खायला बी भरपूर खाते बघा आणि अंडे पण भरपूर देते, कंटिन्यू अंडे चालूच असते त्या.
हम्म. हम्म. हम्म.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.